शारीरिक आणि मानसिक आजार होऊ नये त्यासाठी आपल्याला चांगल्या सवय पाहिजे. कुठल्या सवय पाहिजे आपल्याला? चांगल्या सवय पाहिजे. त्याच्यामध्ये सकाळी लवकर उठणे, अभ्यास करणे, आहे की नाही, स्वच्छता ठेवणे, शारीरिक स्वच्छता आहे की नाही, परिसर स्वच्छ पाहिजे. परंतु मित्रांनो, आता असं एक व्यसन आहे, तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन आहे की ते लोक व्यसन आहे हे मान्य करायला तयार नाहीत. आणि त्याच्यापासून कुठले कुठले आजार होतात? डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत वेगवेगळ्या अवयवावर त्याचे आजार होतात. फक्त खाणाऱ्यालाच नाही तर खाणाऱ्याच्या सोबत राहणाऱ्याला पण ते आजार होतात. बघा मित्रांनो, भारतामध्ये प्रत्येक वर्षी 12 ते 13 लाख लोकांचा मृत्यू हा तंबाखू खाल्ल्यामुळे जे आजार होतात त्या आजारामुळे होत आहे. प्रत्येक 3 सेकंदाला एक युवक, म्हणजे तुमच्यासारखा एक युवक या व्यसनाच्या आहारी जातोय. आणि हे होऊ नये यासाठी हे जनजागृतीपर कार्यक्रम शासनाने सुरू केला आहे. हे कार्यक्रम म्हणजे काय, तंबाखू नियंत्रण कायदा 2003 मध्ये आलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी कुठेच होत नाही. आता सरांनी सांगितलं की काय, तंबाखू ही अशी जनजागृती करण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा काय डायरेक्ट कंपनी बंद का करीत नाही, नाही? परंतु आपण मित्रांनो बघतो, कंपनी जर कुठलीही बंद केली, दारूची असेल किंवा तंबाखूची असेल.